नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती खपवून घेतली जाणार नाही, मनसेचा शाळांना खणखणीत इशारा. नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसेने वाशीमधील शाळांना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे पत्र देऊन हिंदी भाषेला सक्तीचा विरोध करण्याची विनंती केली. महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच काढलेल्या शासन निर्णयानुसार सर्व शाळांनी त्रिभाषा सूत्र राबवायचे आदेश दिले आहेत. त्यानुसार तिसरी भाषा म्हणून सर्वसाधारणपणे हिंदी शिकवण्याचे निर्देश दिले आहेत. राज्य सरकारच्या या धोरणाला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी कडाडून विरोध केला आहे. महाराष्ट्रातील शाळा पहिलीपासून हिंदी कशी शिकवतात हे आम्ही बघतो, असा इशारा राजसाहेब ठाकरे यांनी दिला आहे. तसेच सर्व शाळांनी या शासन निर्णयाला विरोध करावा असंही म्हटलं आहे. त्यासाठी सन्माननीय राजसाहेब यांचे पत्र महाराष्ट्रातील सर्व शाळांना देण्यात येणार आहेत. या मोहिमेचा भाग म्हणून मनसेचे प्रवक्ते व मनसेचे विद्यार्थी सेना सरचिटणीस व मनसेचे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली वाशीमधील अनेक शाळांना राजसाहेबांचे पत्र देण्यात आले. वाशीमधील Father Agnel, Saint Mary, Sacred Heart, Saint Lawrence या शाळेतील मुख्याध्यापकांना भेटून पत्र देण्यात आले. तसेच त्यांना विनंतीही करण्यात आली, हिंदी ही तिसरी भाषा म्हणून पहिलीपासून शिकवू नये, तसेच राज्य शासनाच्या हिंदी सक्तीला विरोध करावा. यावेळी अचानकपणे असे हिंदी आम्हाला पहिलीपासून शिकवता येणार नसल्याचे काही शाळेतील मुख्याध्यापकांनी मनसे शिष्टमंडळाला सांगितले. तसेच पहिलीला तीन भाषा शिकवल्याने विद्यार्थ्यांवर ताण पडेल असेही मान्य केले. त्यामुळे राज्य सरकारने शाळा व्यवस्थापन, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षक तज्ज्ञ अशा कोणाकडूनही अभिप्राय न घेता हिंदी भाषा लादण्याचे धोरण का अवलंबले असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे. लवकरच मनसेचे सर्व शाळांना राजसाहेबांचे पत्र देण्यात येईल असे गजानन काळे यांनी सांगितले. मनसेच्या या शिष्टमंडळात गजानन काळे यांच्या समवेत मनसेचे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, महिला सेना शहर अध्यक्षा डॉक्टर आरती धुमाळ, मनसे उपशहर अध्यक्ष सविनय म्हात्रे, शहर सचिव विलास घोणे, सचिन कदम, शहर सहसचिव अभिजित देसाई, रोजगार शहर अध्यक्ष सनप्रीत तुर्भेकर, चित्रपट सेना अनिकेत पाटील, विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष योगेश शेटे, प्रतीक खेडेकर, महिला सेना उपशहर अध्यक्षा दीपाली डौळ, अनिता नायडू, सोनिया दनके, शहर सचिव यशोदा खेडसकर, मनसे विभाग अध्यक्ष अभिलेश दंडवते, श्याम धमाले, चंद्रकांत मंजुळकर, अक्षय भोसले, अमोल ऐवळे, नितीन नाईक, रोहन पाटील, मनसेचे अन्य पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
उसमें भी कहाँ पे भी लिखा नहीं है कि Hindi should be mandatory. उन्होंने बोला कि थर्ड लैंग्वेज ऑफ कोई भी लैंग्वेज, इंडियन लैंग्वेज उन्होंने बोला, इंडियन लैंग्वेज आप ये करो, एज ऑप्शनल रखो. और वो भी बोला कि कंपलसरी नहीं है, स्टेट के ऊपर है, डिपेंड है. तो इंडिया में जितने स्टेट है, किसी भी स्टेट ने ये पॉलिसी इम्प्लीमेंट नहीं की है.
आणि third language formula is a flexible, not compulsory.
Flexible,
Compulsory नहीं है.
ऑप्शनल है.
Optional.
Oral is from first standard.
झालं हे वाशी.
सावकाश आणि पत्रकार नाही करू द्या, तुम्ही बाजूला बसू द्या. आणि राजसाहेबांनी भूमिका मांडलेली आहे. दिल्लीश्वरांना नतमस्तक होऊन महाराष्ट्र सरकार मराठीचा बळी घेऊन मराठी आणि महाराष्ट्रावर जे हिंदीकरण लादू इच्छिते त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. शाळा शाळांमध्ये पूर्वीपासून जर पाचवी सहावीच्या नंतर हिंदी ही जुजबी भाषा म्हणून शिकवली जायची, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्याला आपण MEP म्हणतो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो, त्याच्यातही कुठे हिंदीचा आग्रह नाही. त्रिभाषा सूत्र सांगताना सुद्धा ते कंपल्सरी नाही आहे, तरीसुद्धा राज्य सरकार ही जबरदस्ती का करू इच्छिते? आज आम्ही शाळा संस्थाचालक आणि शाळाचे मुख्याध्यापक यांना आज भेटून निवेदन, सन्माननीय राजसाहेबांचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की या गोष्टीला एक संस्थाचालक मुख्याध्यापक म्हणून आपणही विरोध करावा. आज अत्यंत शांतपणे आम्ही प्राचार्यांना निवेदन दिलेलं आहे. यापुढे हे आंदोलन जर राज्य सरकारने नाही ऐकलं, संस्थाचालकांनी नाही ऐकलं, तर याच्यापेक्षा तीव्र होताना महाराष्ट्राला नक्की दिसेल.
काय सांगाल की राजसाहेब ठाकरे यांनी आत्ता जे काही हिंदीचे जे काही एक जबरदस्ती प्रत्येक विद्यार्थ्याला केली पहिलीपासून, त्याला राजसाहेबांचा विरोध आहे, तुमचाही विरोध आहे आणि तुम्ही आज नवी मुंबईतल्या अनेक शाळांना आज पत्र दिलेले आहेत. म्हणजे साहेबांचं पत्र दिले, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सुद्धा पत्र दिले, काय तुमची भूमिका आहे?
मुळात स्टेट गव्हर्नमेंटने जे त्रिभाषी सूत्र केलेलं आहे, हिंदीला तृतीय भाषेचा मुद्दा दिलेला आहे, तो आम्हाला मान्य नाही आहे. आणि पूर्ण आम्ही सर्व शाळांना राजसाहेबांचं पत्र देतो आहे, त्यामध्ये सक्त लिहिलेलं आहे की हिंदी भाषा ही पहिलीपासून सक्तीची करू नये आणि त्याचा आम्हाला विरोध आहे.
बरं, आत्ता ज्या तुम्ही शाळांना भेटी दिल्या तिथे तुम्हाला व्यवस्थापक असेल किंवा प्रिन्सिपल असेल, यांनी तुम्हाला कशा पद्धतीने सहकार्य केले?
नाही, व्यवस्थापक आणि प्रिन्सिपल्सनी चांगला आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यांच्यापर्यंत अजून NEPचं जे आहे रेग्युलेशन्स ते आलेले नाही आहेत त्यांनी. आणि मोस्टली सगळ्या शाळांमध्ये हिंदी ही भाषा पहिलीपासून शिकवली जात नाही आहे. फक्त काही ICSE आणि CBSE state बोर्डच्या शाळा ज्या आहेत वेगळ्या, ते त्यांच्यामध्ये हिंदी शिकवली जाते. तर त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की हिंदीची सक्ती त्यांनी करू नये म्हणून.
बरं, ह्या आता तुम्ही दोन्ही पत्र दिले आहेत, एक साहेबांचे दिले, एक तुमचे पत्र दिले. याच्यानंतर जर हा जो नियम त्यांनी पाळला नाही तर तुमची विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून काय भूमिका असणार आहे?
याबद्दल आम्ही तीव्र आंदोलन करू आणि हिंदी सक्ती हटवू त्यांची.